ठेव इथे वा ने मज परी मज, ठेव इथे वा ने मज परी मज, युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे. तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे चौवेचाळीसाव्या स्तोत्राच्या तिसऱ्या वचनामध्ये असे म्हटले आहे, हे परमेश्वरा, मानव तो काय की तू त्याची आठवण ठेवावी, मर्त्य मनुष्य तो काय की तू त्याच्याकडे लक्ष पुरवावे. मागील भागात आपण पाहिले की मनुष्य देवाला ओळखण्यास तयार नाही, कारण पापी मनुष्याला पवित्र देवाच्या सानिध्यात येण्याची भीती वाटते. रोजच देवाच्या सहभागितेचा आनंद लुटणाऱ्या आदाम व हवेला पापात पडताच परमेश्वराजवळ येण्याची भीती वाटू लागली व ते देवापासून लपण्याचा प्रयत्न करू लागले. पापाचा प्रभाव इतका भयंकर होता की पुढे संपूर्ण मानवजात त्यांच्या पापामुळे देवापासून दुरावली व देवाची ओळख विसरून बसली. जरी मनुष्य देवाला विसरला तरी देव मानवाला विसरत नाही. आपली ओळख देण्यासाठी देवाने त्याच्या पुत्राला या भूतलावर पाठविले. त्याच्याबद्दल योहान सांगतो, शब्द देही झाला आणि कृपा व सत्य यांनी परिपूर्ण असून त्याने आम्हामध्ये वस्ती केली. आम्ही त्याचे गौरव पाहिले, ते गौरव पित्यापासून आलेल्या एकुलत्या एकाचे असावे असे होते. वचन सांगते, देवाला कोणी पाहिले नाही. जो एकुलता एक पुत्र पित्याच्या उराशी असतो त्याने त्याला प्रगट केले. देवपुत्राने देवपित्याला प्रकट केले व आपली इच्छा व्यक्त करीताना म्हटले, मी उत्तम मेंढपाळ आहे. जसा पिता मला ओळखतो व मी पित्याला ओळखतो, तसे जे माझे आहेत त्यांना मी ओळखतो व जे माझे आहेत ते मला ओळखतात, आणि मेंढरांसाठी मी आपला प्राण देतो. तो पुढे म्हणाला, हे न्यायसंपन्न पित्या, जगाने तुला ओळखले नाही, मी तुला ओळखले आहे आणि तू मला पाठविले असे त्यांनी ओळखले आहे. खरे तर पित्याची ओळख होण्यासाठी पुत्राला ओळखणे व त्याला आपला तारणारा व प्रभू म्हणून स्वीकारणे गरजेचे आहे. कारण त्याने सांगून ठेवले आहे, माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणाला जाता येत नाही. जो ख्रिस्ताला ओळखतो व त्याचा तारक व प्रभू म्हणून स्वीकार करतो तो पित्यालाही ओळखतो व त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. तर आता श्रोते हो, ज्याने आम्हाला जिवंत देवाची ओळख करून दिली, त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून आपणांसही तारण व जीवन मिळविण्यास कोणताही अडथळा येऊ नये अशी आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करीतो.
तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
धन्यवाद.